गोड पदार्थ करायचं म्हटलं की फार वेळ जातो आणि स्वयंपाकाचा फार पसारा होतो असं सगळ्यांना वाटतो. सणासुदीच्या दिवशी किंवा एरवीही तुम्हाला अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी ही केसर विलायचीयुक्त पाकातली पुरी मस्त खुसखुशीत राहते संपेपर्यंत आणि करायला सोपी आणि साधी आहे, खायला तेवढीच खमंग आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. चला तर मग रव्यातली पाकातली पुरी कशी करायची ते पाहूया. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आणि त्याचबरोबर यामध्ये साधारण एक पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं की गोड पदार्थ आणखीन चविष्ट लागतो. आणि आपल्याला यामध्ये साठा टाकून घ्यायचा आहे, तर साठा आपल्याला मूठ वळेपर्यंत टाकून घ्यायचा आहे. साठा जेवढं छान व्यवस्थित तेलाचा टाकताल तर तेवढं आपली पुरी जी आहे छान खमंग खुसखुशीत होते. तर या ठिकाणी इथे आपला हा साठा व्यवस्थित झालेला आहे. सगळं साठा रव्याला छान व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून थोडंसं सैलसर असं हे पीठ तिमून घ्यायचं आहे. अगदीच घट्ट तिमून घेताल तर रवा भिजल्यानंतर आणखीन जास्तीचा घट्ट होतो. नेहमीची आपण पुरीचं पीठ ज्या पद्धतीने तिमून घेतो त्यापेक्षा थोडंसं किंचित सैलसर असं तिमून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ छान असं तिंबून झालेलं आहे. 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे रवा छान फुलल्या जातो. आता यासाठी पाक करण्यासाठी इथे मी 3 कप साखर घेतलेला आहे, तर वजनी म्हणताल तर अर्धा किलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला 2 कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि साखर आपल्याला छान असं विरघळून याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण केसर विलायचीयुक्त पाकातली पुरी करत आहोत, त्यासाठी 4 विलायची ठेचून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी 10 ते 12 केशराच्या काड्यासुद्धा टाकून घेतलेला आहे. तर आता तुम्हाला जर केसर आणि विलायची टाकायची नसेल तर नाही टाकलं तरी चालतो. तुम्हाला कुठला फ्लेवर आवडते ते तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा नुसत्या विलायची फ्लेवरसुद्धा तुम्ही करू शकता. साखर पूर्ण विरघळेपर्यंत छान असं चमच्याने हलवत राहायचं आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटानंतर आपल्याला पाकाला थोडंसं दाटसरपणा आलं की या पद्धतीने 2 बोटामध्ये पाक धरून चेक करायचं. पाक गरम असते वेळेस चेक करायचं नाही, थोडीशी पाकाला फुंकर मारायची, त्यानंतर चेक करायचं म्हणजे लक्षात येतो. तर या ठिकाणी हवं तर तुम्ही पाक चेक करत्या वेळेस गॅस बंद करू शकता. हलकंसं या पाकाला एकतारीपणा यायला पाहिजे या पद्धतीने. हलकंसं एकतारीपणा आलं की पाक जे आहे छान व्यवस्थित पुरीला चिटकून राहतो. तर या ठिकाणी आपला पाक तयार झालेला आहे. झाकून ठेवूया आणि पुऱ्या तयार करून घेऊया. या ठिकाणी आपलं पीठसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. आता एकसारखे उंडे तोडून घेऊया आणि पुऱ्या लाटून घेऊया.
तर पुऱ्या लाटते वेळेस आपल्याला तेल लावून लाटायचं आहे, पीठ लावून लाटायचं नाही. बऱ्याच पुऱ्यांच्या रेसिपीमध्ये मी सांगितलेलं आहे, तेल लावून लाटल्यामुळे पुरी व्यवस्थित लाटल्या जाते, चिटकणार नाही आणि त्यासोबत जेव्हा आपण तळतो त्यावेळेस छान असं तळल्या जाते. जर पीठ लावलं गेलं की तेल खराब होतो आणि पुऱ्यावर पिठाचा थर येतो, त्यासाठी तेल लावून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लावायचं, छान असं नेहमीच्या पुरीप्रमाणे एकसारखं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर काट्याच्या चमच्याने या पद्धतीने आपल्याला याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पुरी फुगणार नाही. छान अशी कडक अशी हे पुरी तळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लाटते वेळेस जास्तीचा जाड ही पुरी ठेवायची नाही किंवा अगदीच पातळ ठेवायची नाही. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर या पद्धतीने छिद्र पाडून घेतल्यामुळे पुरीला जे आहे पाक छान चिटकून राहतो. इथे मी साधारण एक 4 ते 5 पुऱ्या करून घेतलेल्या आहे, तळून घेऊया. तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जे आहे मध्यम गरम आहे, अगदीच कडकडीत नाही. तर मध्यम गरम तेल असेल तर छान पुऱ्या तळल्या जातात. तर या ठिकाणी पुरी जेव्हा तेलात सोडतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर आपल्याला छान हे पुरी थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर तळायचे नाही, नाहीतर हे पुऱ्या ज्या आहेत खुसखुशीत होणार नाही, लगेचच नरम पडतात. या ठिकाणी आपल्याला पुरी तळते वेळेस दोन्ही साईडला छान आलटून पलटून छान तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. पांढरी पुरी ठेवायची नाही, मग ते खायलाही कच्चीच वाटते. या पद्धतीने छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान पुरीला खुसखुशीतपणा येतो. तर या ठिकाणी इथे आपली पुरी तळल्या गेलेली आहे. आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर इथे 5-6 पुऱ्या झाल्या की तळायला घ्यायचं, म्हणजे नंतर आपण लाटत राहतो आणि लाटत हे पाहत राहतो, म्हणजे दोन्ही साईडला आपलं काम चालू असते. तर याच पद्धतीने इथे मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहे साधारण 4 ते 5. आता पाकात टाकूया. तर कढई जर मोठी असेल तर 4 ते 5 एकदाच तुम्ही टाकू शकता, जर छोटी असेल तर 2-2 टाका. तर इथे पाक जे आहे मध्यम गरम आहे, अगदीच कडकडीत गरम नाही. त्यावेळेस हे तळून घेतलेले जे पुरे आहेत पाकामध्ये टाकायचं आणि दोन्ही साईडला आलटून पलटून घ्यायचं, झाकण लावून एखाद मिनटं राहू द्यायचं, म्हणजे छान असं पाक मुरलं जाते. त्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळलेल्या आपल्याला टप्प्याटप्प्याने पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाक थोडासा कमी असेल तर काही हरकत नाही, नंतर आपण करून यावर ओतू शकतो, पण जास्त वेळ पाकामध्ये हे पुरी ठेवायची नाही, नाहीतर नरम होऊ शकतो. खुसखुशीत पुऱ्या आवडत असतील तर तुम्ही लगेचच एखाद मिनटं झालं की काढून घ्यायचं ताटामध्ये, म्हणजे छान असं पुरीला हे पाक लागल्या जाते. तर या ठिकाणी इथे आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा चवीच्या केसर विलायची युक्त.
तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार मला पाक आणि पुऱ्याचं पीठ बरोबर झालेलं आहे. तर इथे मध्यम आकाराच्या 22 पुऱ्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. न बिघडणारा, न चुकणारा आणि चविष्ट असा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.